साहेब त्याच बॅरिकेडिंग मधनं सरळ वर जाणार. म्हणजे काय कोणी कसंही आलं तर इथपर्यंत तरी पोहोचताय त्यांना येणार नाही.
हे पुढचं मोकळं.
नाही बॅरिकेडिंग म्हणजे बॅरिकेडिंग नाही करणार, हे मोकळं राहील फक्त साहेबांच्या इथे आणून आपण पॅक करू. आता कसं आहे, आमचे आमदार खासदार इथे बसले, काय बॅरिकेड लावलं मग दिसणार नाही त्यांना.
तुम्ही डायरेक्ट तिथं जाऊन या स्टेजवर तसं कुणीच नसणार.
आणि मग तिथे आपण बॅरिकेडिंग ओपन
जेव्हा तिथं बसणार तेव्हा
पूर्ण झोपलोय. अरे विराज,
त्याला हे असणार एलईडी स्क्रीन
एलईडी एलईडी पूर्ण हे पण शक्यतो पूर्ण मोकळं. फक्त हे स्टँड बाय ऑप्शन ठेवा तुम्ही पण. म्हणजे
मागं परत कार्यक्रम
मागे कार्यकर्ते ते दिले हे जे स्टँड त्याच्या पुढे आपले नाही, ते स्टँडमध्ये पण आपले ठेवणार आहे. स्टँडमध्ये आपले
ते मध्ये व्ही I P आणि त्यामध्ये किती अंतर राहणार कार्यकर्त्यांच्या मध्ये मागे?
पुढच्या पहिला
ते त्याची मेजरमेंट गॅप
इधर पूरी पब्लिक ही बैठेंगी ना,
इसमें भी पब्लिक ही
ये तो
पब्लिक ही तो
वेळेस शिवसेनेच्या कार्यक्रमाला शिवसेनेचे अनेक नेते मार्गदर्शन करत असतात, परंतु युवा सेनेचा हा पहिला असा मेळावा राज्यस्तरीय मेळावा आहे आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या कडे एक संकल्पना होती की युवा सेनेच्या कार्यक्रमाला युवकांना संधी दिली पाहिजे आणि म्हणून शिवसेनेचे भविष्याचे जे चेहरे आहेत त्यामध्ये आमदार योगेश कदम, युवा आमदार युवा खासदार धैर्यशील माने, खासदार मिलिंद देवराजी, युवकांचे प्रेरणास्थान आणि तमाम युवकांना जे मंत्री आवडतात असे उदय सामंत साहेब यांचं या ठिकाणी उद्याच्या दिवशी मार्गदर्शन असणार आहे.
सर, संजय राऊत मध्यंतरी बोललेले होते, जे गेले ते पुन्हा श्रद्धांजली देखील बॅनर या ठिकाणी लावणार. कसं बघतात उद्याचा मेळावा आणि मनोहर मनोहर जोशींचं जाण्याने दुःख?
आज खरं तर आदरणीय मनोहर जोशी साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे. शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू अशी त्यांची ओळख. आज त्यांच्या दुःखाने संपूर्ण Maharashtra हे दुःखात आहे आणि आम्ही युवा सेनेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीसुद्धा अर्पण केलेली आहे. उद्याचा कार्यक्रम जरी आमचा असला युवा Maharashtra चा, तरी या कार्यक्रमाची सुरुवात ही आदरणीय मनोहर जोशी सरांना श्रद्धांजली अर्पण करूनच या कार्यक्रमाची सुरुवात केली जाणार आहे आणि त्यांच्या परिवाराच्या आणि संपूर्ण शिवसेना परिवाराच्या या दुःखात युवासेनासुद्धा सामील आहे.
सर, सर्वत्र ठिकाणी युवा सेनेने दौरा केला होता, त्या आमदार
नाही नाही बघा, एक माझं असं म्हणणं आहे की मी कोणावर टीका करणार नाही. राऊत साहेब काय म्हणतात त्याच्यावर मी काय टीका टिप्पणी देणार नाही. परंतु मी आपल्याला जसं सांगितलं की पूर्वी ज्या पद्धतीचं युवा सैनिकांना प्रतिसाद मिळत नव्हता त्या पद्धतीचा प्रतिसाद आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तमाम युवा सैनिकांना मिळतोय. उद्याचा तुम्ही मेळावा बघाल तर तुम्हालाही विश्वास बसेल की शिंदे साहेबांनी काय चमत्कार केलेली आहे या संपूर्ण Maharashtra मध्ये, डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी काय जादू केलेली आहे संपूर्ण Maharashtra च्या युवकांसाठी आणि या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास करून लोक इथे येत आहेत. म्हणून कोणाला आता जे आम्ही काम करत होतो तेव्हाही तर तेव्हाही आम्ही गद्दार नव्हतो का? तर असं कोणावर टीका करू नये. आम्ही सगळे युवक आहोत, आम्हाला तुम्ही सगळ्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे, आम्हा लोकांना तुम्ही आशीर्वाद द्यायला पाहिजे. आणि मी संजय राऊत साहेबांनाही विनंती करीन की आम्हीसुद्धा पूर्वी त्यांचं काम केलेलं आहे, आता आम्ही चांगलं काम करतो तर आम्हाला त्यांनी आशीर्वाद द्यायला हवं. आणि म्हणून अशा सगळ्या नेत्यांना जे आमच्यावर सुद्धा टीका करत असतील त्यांना मी एकच सांगेन की आमच्यासारख्या युवकांना तुम्ही ताकद द्या, आमच्यासारख्या युवकांना तुम्ही आशीर्वाद द्या, जेणेकरून आम्ही भविष्यात चांगलं काम करू.
मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, ते कसं पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन?
छत्तीस जिल्ह्यात छत्तीस जिल्ह्यातील लोक देखील असणार आहे आणि कशा प्रकारे कॅपॅसिटी या ठिकाणी आहे
Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यातून पदाधिकारी, युवा सैनिक उद्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रामुख्यानं विदर्भ आणि मराठवाड्यामधील युवा सैनिक आता ते त्यांच्या ठिकाणावरनं निघालेले सुद्धा आहेत, ते मध्यरात्री या ठिकाणी पोचतील सुद्धा, त्या ठिकाणी सगळी त्यांची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री महोदय उद्या ह्या ठिकाणी सर्व युवा सैनिकांना मार्गदर्शन देतील करतील आणि त्या सगळ्या युवकांना एक वेगळा उत्साह आहे. आणि हा कार्यक्रम आम्हालाही वाटलं नव्हतं की एवढा भव्य दिव्य केला जाईल आणि फक्त एका म्हणजे माझ्यामध्ये एका आठवड्यामध्ये हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आयोजित होतोय, या गोष्टीचा मला खूप आनंद आहे.
येणार आहे मेळावा संदर्भात? आगामी लोकसभा निवडणुका बघता युवा सेना कशा प्रकारे कामाला लागेल?
गेल्या अनेक वर्षापासून युवा सेनामध्ये मी कार्यरत आहे आणि अनेक वर्षापासून जो प्रतिसाद युवा सेनेला मी काम करत असताना मला मिळाला नव्हता तो प्रतिसाद गेल्या तीन चार महिन्यामध्ये युवा सेनेचा कार्याध्यक्षपद ज्यावेळेस माझ्याकडे आलं आणि माझ्याबरोबर माझे दोघंही साथीदार सचिव दीपेश म्हात्रे आणि किरण साळी, आम्ही तिघं ज्यावेळेस आम्ही Maharashtra चा दौरा करत होतो पूर्वीच्या नेत्यांना जसा प्रतिसाद मिळत मिळत नव्हता तसा प्रतिसाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना मिळत होता आणि म्हणूनच हजारोच्या संख्येने उद्या ठाण्यामध्ये हे युवा सैनिक या रेमंडच्या मैदानावर येणार आहेत आणि मुख्यमंत्री महोदय त्यांना त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे त्या संपूर्ण युवकांना उद्याच्या दिवशी मार्गदर्शन करणार आहेत.
सर, मध्यंतरी ठाकरे गटाकडून रोजगार मेळावा घेण्यात आला होता ठाण्यामध्ये. कुठेतरी आगामी लोकसभा निवडणुका बघता रोजगार जे आहे ते रोजगार मिळत नाही, त्यानुसार त्यांनी रोजगार मेळावा घेतला. मात्र आता तुम्ही हा जो मेळावा घेता तो वेगळा आगळा मेळावा असणार आहे.
नाही बघा, आम्ही दर वेळेस असे वेगवेगळे मेळावे घेत असतो. आम्ही पूर्वीसुद्धा मेळावे घेत होतो, त्यावेळेस ते कधीच आले नव्हते आणि आत्ता उद्याचा जो मेळावा आहे संपूर्णपणे आमच्या Maharashtra चे जे तमाम युवा सैनिक आहेत त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी आणि त्यांना शिवसेना पक्षाचं पुढचं जे काम आहे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे कसं करायचं आहे ती ताकद आणि ती ऊर्जा देण्यासाठी उद्याचा हा मेळाव्याचा आम्ही आयोजन केलेलं आहे.
सर, आदित्य ठाकरे ठाण्यात आधी तुम्ही वरळीत पाडू असा बॅनर देखील झळकत आहे ठाण्यामध्ये त्या भाषेत
आमच्या आमच्या युवा सैनिकांनी काल माझ्या मते चांगलाच त्यांना उत्तर दिलेलं आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही. परंतु मला माझ्या जुन्या मित्राला म्हणजे आदित्य ठाकरेंना मला एवढाच एक सजेशन द्यायचं आहे मित्र म्हणून की आपली जी वय आहे आपल्या या वयाप्रमाणे आपण आपल्या लोकांवर टीका करणं हे आपल्याला शोभा देते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेसाठी आजपर्यंत जे काही केलं होतं या सगळ्या गोष्टींना विसरून तुम्ही ज्या पद्धतीनं टीका त्यांच्यावर करताय हे कुठेतरी त्यांना शोभत नाही. म्हणून एक मित्र म्हणून म्हणजे आज माझंही वय आणि आदित्यजींचं वय हे सारखं आहे, तर आम्ही आमच्यापेक्षा वयाने मोठे असलेल्या नेत्यांवर असं टीका करणं हे चुकीचं आहे असं मी समजतो आणि म्हणून माझ्या खास मित्राला मी पुन्हा एकदा एक त्यांना सल्ला देतो की भविष्यात ह्यापुढे तुम्ही अशा नेत्यांवर कृपया करून टीका करू नका आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदे साहेबांवर तर बिलकुलही करू नका.
आणि.
खासदारांची इथे मुलाखत घेतली.